झालेला आहे. काल परवाची त्या आळंदची घटना आपण पाहिली की दुष्काळाच्या चटक्यामुळे शेतकरी आईने पहिल्या दिवशी आत्महत्या केली आणि दुसऱ्या दिवशी तिच्या पत्नीने पण आत्महत्या केली. म्हणजे एवढं मोठं संकट या लोकांवर आलं की त्यांना जीवन नकोसं झालेलं आहे आणि जनावरं गेली, शेतीची अवजारे गेली, शेती खरडून गेली. पुन्हा पुढचे पाच दहा वर्षे शेती येईल होईल की नाही होईल ते सांगता येत नाही आणि घरदाराची राख रांगोळी झाली, गावाला पाण्याचा वेढा बसला आणि असं हे आसमानी संकट महाराष्ट्रावर आलेलं असताना सगळ्या महाराष्ट्रातल्या देशातल्या लोकांनी आज शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणं आवश्यक आहे. आणि शेतकरी हा जगाचा देशाचा पोशिंदा आहे. ज्यावेळेला तो कष्ट करतो त्यावेळेला त्याची कष्टाची फळं आपण लोक चाखत असतो आणि म्हणून आपल्यासमोर तो बिचारा शेतकरी उद्ध्वस्त होत असताना मानवतेच्या दृष्टिकोनातून या राज्यातील सगळे लोकप्रतिनिधी असतील, अधिकारी असतील, पदाधिकारी असतील, व्यावसायिक असतील, उद्योजक असतील, कंपन्यांचे मालक असतील, बँका असतील, पतसंस्था असतील, धार्मिक संस्थानं असतील, क्रिकेट बोर्ड असतील, सगळ्यांनी या शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. केवळ तुटकी मदत करून समजा पिकाचं पीक नष्ट झालं असेल तर पिकाला मदत मिळेल, पण पीक नष्ट झाले असेल तर पुढचं पीक काढता येईल, त्याच्या पुढचं काढता येईल, पण शेतीत जर नष्ट झाली असेल तर ते मात्र परिवार पुढचे पाच दहा वर्ष सुधरू शकत नाही. म्हणून आज शेतकऱ्यांना प्रत्येकाने मदतीचा हात देण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून आपल्याला माहिती आहे की माझा शिवसेनेचा धर्म आणि आमचं काम, चिपळूणला मागे घटना घडली तर आम्ही इथून पस्तीस लाखाची मदत पाठवली. मागे शेतकऱ्याला बैल जोडी द्यायची तर आपण तिकडे पण मदत केली. आपल्याकडे कोणाचं घर जळालं, कोणाच्या घरी मयत झाली तर आपण लगेच त्याला सहा महिन्याचा किराणा आणि पैसे आपण त्या ठिकाणी देतो. जवळपास अपंग शाळेच्या सव्वीस मुली मी आमदार झाल्यापासून अंध आणि अपंग मुली आपण दत्तक घेतलेल्या आहेत. म्हणजे अशा सगळ्या दुःखाच्या क्षणामध्ये आपण साथ दिली पाहिजे. आणि म्हणून आज मी माझ्या वतीने पंचवीस लक्ष रुपयाची मदत ही या उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना देणार आहे. या पंचवीस लाखातना बोलवलं.